काँग्रेसचे अमरावती ग्रामीण जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख यांनी आज प्रसारमाध्यमांशी बोलताना एक मोठा गौप्यस्फोट केलाय. येत्या लोकसभा निवडणुकीत नवनीत राणा या पराभूत झाल्यानंतर आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी Ravi rana काँग्रेसमध्ये प्रवेश करतील अशी चर्चा सुरू आहे, अशी आपल्यापर्यंत माहिती आल्याचे देशमुख यांनी सांगितले. आपण स्वतः कुठेही कोणत्याही पक्षात जाण्याचा विचारही करत नसून आपण काँग्रेसचे निष्ठावान कार्यकर्ते आहोत आणि काँग्रेससोबतच राहणार असल्याचं यावेळी देशमुख यांनी स्पष्ट केलंय. Bureau report, Vikram Dhoke, Amravati.
Bablu भाऊ तुम आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो,
तीन गाडी घेऊन या.
भाऊ, प्रश्न असा आहे की आता आपण सगळीकडे ऐकतोय की सगळ्यांच्या अशा चर्चा चालू आहेत की तुम्ही बीजेपी मध्ये प्रवेश करणार आहे वगैरे असं काही, तर काय म्हणताय?
अरे बाबा, मी बीजेपीत कशाला प्रवेश करू राजा? कारण गेल्या कित्येक वर्षापासून मी काँग्रेसमध्येच सुरुवात केली आणि काँग्रेसमध्येच मरणार आहे. मी तर अशी अफवा ऐकून राहिलो का Ravi rana हे इलेक्शन नवनीत राणा पडल्याबरोबर काँग्रेसमध्ये येणार आहे. मी तर उलटंच ऐकून राहिलो राजा. हा, कसं करता?
बबलू भाऊ तुम आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो.